Durga's Kitchenमध्ये आज आपण हिरव्या वाटाण्याची, तुम्ही याला ठेसा म्हणू शकता, भाजी म्हणू शकता किंवा चटणीही म्हणू शकता. त्यासाठी मी एका मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ना हिरवे वाटाणे घेतले आहेत. व्यवस्थित याला सोलून धुवून घेतलेले आहेत मी. याच्यामध्ये आपल्याला दोन तीन मिरच्या जातील हिरव्या आणि एक ना मी लाल मिरची टाकणार आहे याच्यामध्ये. सगळंच ग्रीन ग्रीन थोडासा कलर ब्रेक करण्यासाठी म्हणून मी याच्यामध्ये ना एक लाल मिरची टाकणार आहे. याच्यासोबत जाईल आपलं ना हे ओलं नारळ आहे, त्याला मी व्यवस्थित खिसून घेतलेलं आहे. एक चतकोर ओलं नारळ आहे, त्याला खिसून घेतलं आहे. आता हे ब्लेंडरनं ना आपण याचे ना छानशी अशी एक पेस्ट बनवूत. खूप स्मूथ अशी पेस्ट नाही बनवायची, थोडंसं क्रम्स राहतील असंच बनवायचं, कारण नंतर हे शिजवल्यानंतर आणखीन थोडंसं गाळ होईलच, त्याच्यामुळं थोडंसं ओबडधोबडच असू द्यायचं आहे. हे बघा आता एकदम व्यवस्थित हे झालं आहे. थोडंसं एकदा एकदा मी याला प्रेस करून घेते, थोडंसं चंक्स मोठे मोठे दिसत आहेत मला. आता हे परफेक्ट बॅटर झालं आहे आपल्यासाठी. हे बघा एकदम स्मूथ पण नाही आणि जास्त म्हणजे मोठी मोठी पण पेस्ट नाही, छान झाली आहे. आता या ठेशा मनासाठी जरासं जास्त प्रमाणात तेल लागतं. याच्यात एक चमचा भर आपण जिरे टाकले. जिरे छान तडतडले की याच्यात आपण ही पेस्ट टाकणार आहेत. याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच घाला, एकदम छान लागतं. कारण या भाजीला किंवा ठेशाला म्हणा तेल जेव्हा येतं ना तेव्हा ते खूप चांगल्या प्रकारे ना लागतं, टेस्टही छान लागते. आणि ना हे ना आठ दिवस तरी टिकतं, फ्रीजमध्ये जरी ठेवलं आणि बाहेर जरी ठेवलं तर. आता याच्यात एक एक मोठा चमचा ना आपण लसूण अद्रक घालू. आता हे जर तुम्हाला फ्रीजच्या बाहेर ठेवायचं असलं तर एक याच्यातला इन्ग्रेडियंट स्किप करायचा, मी तुम्हाला ते सांगते कोणता ते. याला छानसं आपण हलवून घेऊ. हे बघा छानसं कढईला करपलेलं आहे, खरपूस कलर याचा आलेला आहे. तेव्हाच आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहेत, नाहीतर मसाले आपले करपून जातील. थोडीशी मी हळद आणि अर्धा चमचा मीठ घातलं आहे. आपल्याला तिखटची गरज नाही, कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे याच्यामध्ये. आता बघा या स्टेजला ना आपण तीन चमचे ना मोठे चमचे ना दही घालणार आहेत. हे दही घातलं ना खूप छान याची आंबट टेस्ट येते. हे बघा दही एकदम मिक्स करून घेऊत आपण आणि याच्यासोबतच ना आपण एक अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळणार आहेत. याच्या बिया काढून ना हे लिंबू आपण पिळून घेऊत. आता याच्यामध्ये महत्त्वाची टीप, जर तुम्हाला हे फ्रीजच्या बाहेर जर हा ठेसा जर ठेवायचा असला तर, तर याच्यातलं ना दही स्किप करा आणि ना लिंबूचं प्रमाण वाढवा. अर्धा लिंबू घेतला आहे ना आपण, तुम्ही एक लिंबू घाला. ते आठ दिवस फ्रीजच्या बाहेर राहू शकतं हा ठेसा, भाजी म्हणा किंवा चटणी म्हणू शकता, अप्रतिम लागते ते. पण दहीमुळं खूप सुंदर चव येते, वेगळाच याला ना एक खटासपणा येतो. हे बघा दह्यामुळे जे आपण तेल घातलं होतं ना त्याच्यामुळे याच्या आजूबाजूनं छानसं तेल पसरत आहे. आता बघा ते जे आपलं बॅटर उरलं होतं ना त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि ते पाणीही आपण या कढईमध्ये घालूत. आपण व्यवस्थित हे भांडं ना मी ह्याच्यात पाणी घालून विसळून घेतलं आहे. हे बघा, हे पाणी याच्यात घालू आणि पाणी आटेपर्यंतच आपल्याला ठेवायचं आहे. खूप झालं पाच मिनिट लागतील या रेसिपीला, जास्त वेळ नाही लागणार. तुम्ही काहीही म्हणू शकता, तुम्ही याला चटणी, ठेसा किंवा भाजी. हँडफुल कोथिंबीर घालू त्याच्यामध्ये आणि वरून थोडंसं गार्निशिंगसाठी मी ओलं खोबरं ठेवलं आहे, तेही आपण याच्यामध्ये घालणार आहे. आणखीन याच्यामध्ये एक गोष्ट मला ॲडव्हान करता येईल, हे जे पाणी टाकलं आहे ना आपण ते थोडं जास्त क्वांटिटीत टाका, म्हणजे हे लिक्विड भाजी पण तयार होईल. हे बघा सगळीकडून तेल सुटायलेलं आहे, म्हणजे हे घट्टसर भाजी आणि पातळ दोन्हीची रेसिपी मी तुम्हाला याच्यात सांगितली आहे. आता हे परफेक्ट आपला ठेचा झाला आहे, मस्तपैकी याला तेल सुटलेलं आहे, वरती शिजून व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा वरतून थोडंसं मी ना आपलं ओलं खोबरं घालते, एक क्रंच येईल आपल्याला खाताना या खोबऱ्यामुळे. आणि आता ही आपली डिश तयार आहे, ओल्या वाटाण्याचा ठेसा, भाजी किंवा चटणी. ही रेसिपी जरूर जरूर बनवा. सध्या हिवाळ्याचं सीझन आहे, वाटाणे भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये आहेत. Thank you.